यांचा महाराष्ट्र त्यांचा महाराष्ट्र. मला असं वाटतं की माझ्या पूर्ण विचार करण्याची प्रक्रिया ही भारत इंडियामध्ये विभागलेली, की मी गरीब आणि श्रीमंत याच्यातली दरी कायम बघत असतो. तर ते कवितेतून मांडून मी थांबतो. सुवर्ण महोत्सवी महाराष्ट्रात एक यांचाही महाराष्ट्र आहे आणि एक त्यांचाही महाराष्ट्र आहे. दोघांचाही वर्धापन दिन मात्र एकच आहे. हे सेजच्या सुरक्षित कोटात, ते नक्षलवेद्यांच्या वेड्यात, हे IPLच्या ग्राउंडवर, ते भर उन्हात दगडखानीत, हे मॉल्समध्ये फिरताना ते रेशनच्या रांगेत, हे बंगल्यातल्या स्विमिंग पुलात, ते हंडा घेऊन टँकर मागे. हे इथे असताना ते तिथे असतात, हे इथे असताना ते तिथे असतात. यांची बायको कंपनीची डायरेक्टर, त्यांची बायको BPL बचत गटात, यांचा सोनू इंटरनॅशनल स्कूलात, त्यांचं कार्ट आश्रमशाळेत, यांची बबली स्क्रीन टेस्ट देताना त्यांची पोरगी लावणीच्या फडात, यांचे वृद्ध डॅडी सत्संगात, त्यांचा म्हातारा बाप दिंडीत. यांचे कुटुंब असे आहे, त्यांचे कुटुंब तसे आहे. हे नेटवर चॅट करताना त्यांच्या गावातही नसते पोस्ट. हे पंचतारांकित उपचार घेताना त्यांच्या दवाखान्यात नसतो डॉक्टर. हे देशोदेशी हवाई फिरताना ते बघतात मजुरीचा रोज नवा गाव. इकडे मेट्रो समृद्धी सीलिंक, तिकडे वाहून जातो रस्ता. इकडे असे असताना तिकडे तसे असते. हे वाळू तस्कर होताना ते वाळू उपसायला असतात. हे बिल्डर होताना ते वीटभट्टीत आयुष्य भाजून घेतात. हे साखर सम्राट होताना ते ऊस तोडीत आयुष्य तोडून घेतात. हे दारू सम्राट होताना ते सारे दारू मजुरी दारूवर उधळतात. हे शैक्षणिक मॉल्स उभारताना त्यांची निरक्षर पोरं तिथं मजुरीला जातात. हे NGO चालवताना त्यांची आयुष्य फंडिंगसाठी कोरा चेक होतात. त्यांचे आयुष्य फंडिंगसाठी कोरा चेक होतात. हे असे होताना ते तसे होतात. इकडे रोज घरकुल घोटाळे, तिकडे उघड्यावर झोपणारे भटके. इकडे उद्योगपतींना कर्जमाफी, तिकडे कर्जात शेतकरी आत्महत्या. इकडे 6 महिन्याची बाळंत रजा, तिकडे ओली बाळंतीन मजुरीवर. इकडे वेतन आयोग आणि पेन्शन, तिकडे जन्मभर केष्ट आणि म्हातारपणी टेन्शन. यांच्यासाठी असे असताना त्यांच्यासाठी तसे असते. यांचे असेच चालणार आहे, त्यांचे तसेच चालणार आहे. यांचे असेच चालणार आहे, त्यांचे तसेच चालणार आहे. महाराष्ट्र दिनाच्या रोषणाईत त्यांचे लोड शेडिंग विसरूया. फटाक्यांच्या आवाजात त्यांच्या किंकाळ्या विरू द्या. सेन्सेक्सच्या अपमध्ये त्यांच्या डाऊन हिमोग्लोबिनची चौकशी कशाला? यांचा महाराष्ट्र असा आहे, त्यांचा महाराष्ट्र तसा आहे. एक महाराष्ट्र यांचा आहे, एक महाराष्ट्र त्यांचा आहे. दोघांचाही वर्धापन दिन मात्र एकच आहे. गरिबांना रिचवणाऱ्या श्रीमंत महाराष्ट्रा, happy birthday to you.
गरिबांना रिचवणाऱ्या श्रीमंत Maharashtra, happy birthday to you, happy birthday to you my dear Maharashtra. धन्यवाद.
अप्रतिम, खूपच.